पल्सर गाडीचे मानकरी ठरले खर्ड्याचे महारुद्र हुंबे. जामखेड येथील केसर हॉल येथे पार पडला बजाज कंपनीचा लकी ड्रॉ सोहळा. बजाज फायनान्स व मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स टायर दुकानदारांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे होणारा भव्य लकी ड्रॉची सोडत बक्षीस वितरण समारंभ मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी जामखेड येथील खर्डा रस्त्यालगत असलेल्या केसर हॉल येथे पार पडला. या सोहळ्यात पल्सरचे प्रथम क्रमांकाचे मानकरी खर्डा येथील महारुद्र हुंबे हे विजेते ठरले आहेत. जामखेड शहरातील खर्डा रस्त्यालगत असलेल्या केसर हॉल येथे मंगळवारी भव्य बक्षीस वितरण सोहळा पार पडला. एकूण एकवीस बक्षिसे या लकी ड्रॉ सोडतीमध्ये ठेवण्यात आले होते. या सोडतीत विजेते ठरलेले पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक महारुद्र हुंबे, पल्सर गाडी, खर्डा. द्वितीय बक्षीस दत्तात्रय भनगे, एअर कंडिशन, जामखेड. तृतीय बक्षीस कृष्णकुमार सुरवसे, डिसलेवाडी, L E D T V. चौथे बक्षीस संतोष माळी, रेफ्रिजरेटर, खर्डा. पाचवे बक्षीस धीरज जाधव, जामखेड, मोबाईल फोन. सहावे बक्षीस चंदन बाबासाहेब, जामखेड, आटा चक्की. सातवे बक्षीस बाबासाहेब फुलमाळी, दोयठाण, वॉटर प्युअर फिल्टर. आठवे बक्षीस विराज पाटील, खर्डा, गॅस शेगडी. नववे बक्षीस मारुती गीते, पांगुळगव्हाण, होम थिएटर. दहावे बक्षीस एअर कूलर राहुल पवार, जामखेड. अकरावे बक्षीस सायकल राहुल येवले, पाटोदा. बारावे बक्षीस ब्लूटूथ स्पीकर मौलाना शकील, खर्डा. तेरावे बक्षीस इंडक्शन चंद्रसेन डोळे, मोहरी. चौदावे बक्षीस मिक्सर विकास ढवळे, सावरगाव. पंधरावे बक्षीस टेबल फॅन युवराज जाधव यांना देण्यात आले. तर सोळावे बक्षीस स्मार्टवॉच अनिल कांबळे, गंडाळवाडी. सतरावे बक्षीस कीपॅड फोन दादा तोडकर, गुंडवाडी. अठरावे बक्षीस पॉवर बँक गवळी विकास, खर्डा. एकोणीसावे बक्षीस इयर बड्स अशोक तोडकर, आष्टी. विसावे बक्षीस इस्त्री संतोष खंडागळे, जामखेड. एकविसावे बक्षीस डिनर सेट झुंबर माने, जवळा असे एकवीस मानकरी ठरले आहेत. या कार्यक्रमासाठी बजाज फायनान्स कंपनीचे manager Nikhil Narode, Swapnil Londhe, area manager Sameer Giri आदीसह जामखेड, खर्डा, आष्टी, पाटोदा परिसरातील मोबाईल विक्रेते, ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजेत्याला मान्यवरांच्या उपस्थितीत पल्सर गाडीची चावी देण्यात आली.
दरवर्षीप्रमाणे यंदा हे दिवाळी दसऱ्यानिमित्त बजाज फाय फायनान्स कंपनी आणि मोबाईल विक्रेते यांच्या माध्यमातून लकी ड्रॉ सोडत काढण्यात येत असते. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड येथे आज हा लकी ड्रॉ सोहळा पार पडला आणि एकूण एकवीस बक्षिसे यामध्ये होते आणि पल्सर कंपनीचे जी गाडी होती प- प्रथम क्रमांकाची, ती खर्डा येथील महारुद्र हुंबे यांना मिळालेली. आपल्यासोबत बजाज कंपनीचे मॅनेजर आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा लकी ड्रॉ पार पडला, काय सांगाल?
तर अ, आपला दरवर्षीप्रमाणे अ, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक आणि टायर्स, ॲग्री या- यांच्या संयुक्त बजाज आणि या डीलरच्या संयुक्त विद्यमानाने आपण अ, दरवर्षी प्र इथं आपण लकी ड्रॉ ठेवतो. हा दुसरा वर्ष आहे आपला. पहिल्या गेल्या वर्षी आपण ठेवला होता, त्यावेळेस आपण पहिलं बक्षीस स्कूटी आणि असे टोटल अकरा बक्षीस ठेवले होते. यावर्षी आपण पहिलं बक्षीस हे बजाज पल्सर एक लाख पंधरा हजार रुपयाची पल्सर आहे आणि टोटल बक्षीस एकवीस बक्षीस ठेवले होते. तर त्याच्यामध्ये जे पहिलं बक्षीस आहे अम, अ, काय बक्षीस? महारुद्र हुंबे हे जे कस्टमर आहे खर्ड्याचे, त्यांना पहिलं बक्षीस लागलेलं आहे. असे टोटल मिळून आम्ही एकवीस बक्षीस. दुसरं बक्षीस आपलं एअर कंडिशनर आहे, थर्ड बक्षीस एल ई डी आहे, फोर्थ रेफ्रिजरेटर आहे. अशा पद्धतीनं आपण टोटल एकवीस बक्षीस आहेत. त्याची सोडत आपली अ, खर्डा रोड, अ, केसर हॉल, जामखेड या ठिकाणी एकदम अ, व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. त्यासाठी जामखेड, खर्डा, पाटोदा, आष्टी <clears throat> या ठिकाणचे सर्व मोबाईल इलेक्ट्रॉनिकचे डीलर आणि ग्राहकांनी एक उत्तम प्रकारे याचा प्र- प्रतिसाद दिला आणि या दोन महिन्यामध्ये ग्राहकांनी बजाज फायनान्स आणि पूर्ण या आपल्या तिन्ही चारही लोकेशनमधील डीलरला बिझनेससाठी खूप सपोर्ट केलेला आहे. धन्यवाद.
अजून आ- ज्या मोबाईल ज्या ठिकाणून घेतला होता ते मोबाईल शॉप चालक आहेत आपल्यासोबत. अ, काय सांगाल, कधी ह्यांनी मो- मोबाईल खरेदी केला होता, काय सांगाल?
या दसरा व दिवाळीत जे हे ठेवण्यात आले होते, बजाजकडून जे ब बक्षीस वितरण ठेवण्यात आले होते, लकी ड्रॉ ठेवण्यात आले होते, त्यात अ, म हुंबे जे कस्टमर होते हे खर्ड्यावरून आले होते आमच्याकडं मोबाईल घेण्यासाठी.
मोबाईल
तर हे बक्षीस वितरणात त्यांचं लकी ड्रॉमध्ये त्यांचं नाव आलं आणि त्यांना पहिलं बक्षीस एकविसामधून हे पहिलं बक्षीस त्यां त्यांना लागले.
लकी
तर हे बजाजकडून जे बक्षीस वितरण ठेवण्यात आलं होतं त्यात खूप लोकांनी सहभाग घेतला होता आणि चांगला प्रतिसाद पण भेटला होता. ल बजाजमुळे आम्हाला कस्टमर पण खूप वाढले. या बजाज फायनान्समुळं अधिक कस्टमर झाले.
दरवर्षी अ, असा लकी ड्रॉ काढण्यात येतो, त्यामध्ये पहिलं बक्षीस जवळपास दीड एक हजार चिठ्ठ्याचा पाला करण्यात आला होता. त्यातून एका लहान मुलाच्या डोळ्याला पट्टी बांधून त्यातून एक चिठ्ठी काढली आणि जवळपास दीड हजार चिठ्ठ्यातून त्यांची एक चिठ्ठी लागली, काय वाटतं?
आम्हाला खूप आनंद होतो की कस्टमरनी आमच्याकडून खरेदी केली व ते इतक्या लांबूनपर्यंत.
आमच्याकडे आलते आणि तसंच त्यांचं इतकं लांब येणं त्यांना भाग्यशाली झालं. आणि.
जाम जामखेडपासून जवळच असणारं खर्डा गाव आणि याच गावातील हे राज महारुद्र हुंबे यांना ही पल्सर गाडी लागली. आपण बघू शकता की पल्सर गाडी घ्यायचं म्हणलं तर जवळपास सव्वा लाख रुपयाच्या आसपास याची रक्कम आहे आणि ती आज ह्या लकी ड्रॉ ठरलेल्या विजेत्याला मिळाली. काय वाटतं व काय प्रतिक्रिया तुमची काय?
अ, मला खूप छान वाटतंय की दिवाळीमध्ये मी मोबाईल घेतला होता मोबाईल पॉईंटमधून. तर अ, मी बजाज फायनान्सचं मनापासून अ, अभिनंदन करतो आणि आभार मानतो की लकी ड्रॉमध्ये मला ही गाडी लागली.
पहिल्यांदाच असा मोबाईल घेतल्यानंतर इतकी मोठी वस्तू अ, तुम्हाला मिळाली, काय भावना आहेत, काय सांगा?
आता खूप आनंद वाटतोय, बाकी काय नाही.
आपण बघू शकता की ही नवी कोरी गाडी आणि या तरुणाला मिळालेली आहे. गाडी घ्यायचं म्हणलं तर एक वेगळंच फिलिंग असतं, परंतु लकी ड्रॉच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून त्यांना ही गाडी मिळाली, एक आनंद नक्कीच होता. आणि दरवर्षीप्रमाणे हा लकी ड्रॉ मध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असं बजाज कंपनीच्या वतीने सांगण्यात आले. कॅमेरामन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, जामखेड.